नमस्कार आज मी तुम्हाला नारळाच्या अशा या करवंटीपासून खूप सुंदर कुप वस्तु पूर्ण आणी कर्वन्ती अशी एक उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे अशी करवंटी असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करा आता या करवंटीवरती जो असा केसांसारखा भाग आहे तो आपण घासणीच्या सहाय्याने अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचा आहे यासाठी येथे मी तारेची घासणी वापरलेली आहे या पद्धतीने दोन्ही करवंट्यांचे आपण वरचे हे भाग स्वच्छ करून घेतलेले आहेत आता या दोन्ही करवंटी आपल्याला जोडून घ्यायचे आहेत त्यासाठी येथे मी मोल्डेड क्ले घेतलेला आहे हा क्ले आपण दोन्ही एकत्र करून व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे त्यासाठी याच्यातील दोन्ही समान भाग घ्यायचे आहेत आणि ते या पद्धतीने आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत आता याच्यातील थोडासा क्ले आपल्याला हातावरती घेऊन व्यवस्थितपणे अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला एक रिंग तयार करून घ्यायची आहे अशा प्रकारची रिंग तयार करून छोटी करवंटी आहे त्याच्यावरती आपल्याला हे ठेवायची आहे याच्यावरती ठेवून आता जी मोठी करवंटी आहे ती आपल्याला याच्यावरती चिकटवून घ्यायची चिकटवण्यासाठी या पद्धतीची रिंग करून आपण याला पॅक करून घ्यायचा आहे राहिलेला सुद्धा आपण याच पद्धतीने बाजूला लावून घ्यायचा आहे जेणेकरून ते व्यवस्थितपणे पॅक होईल या पद्धतीने आता आपण दोन्ही करवंट्या जोडून घेतलेल्या आहेत हे जोडल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही वस्तू तयार झालेली आहे आता याला आपल्याला कलर करायचा आहे त्यासाठी येथे मी दोन कलर घेतलेले आहेत एक पिंक आणि ब्ल्यू कलर घेतलेला आहे हे कलर आपण या पद्धतीने याला बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचे आहेत तुम्हाला याच्यावरती जे कलर लावायचे असतील ते कलर तुम्ही लावू शकता किंवा तुम्हाला जशी डिझाईन जसे कलर्स वापरायचे असतील ते तुमच्या आवडीनुसार लावू शकता करू शकता अशा पद्धतीने इथे मी याला कलर करून घेतलेला आहे कलर करून झाल्यानंतर हा कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे कलर सुकलेला आहे कलर आता सुकलेला आहे याच्यावरती आता आपल्याला डिझाईन करायची आहे त्यासाठी इथे मी छोट्या साईजचा ब्रश घेतलेला आहे छोट्या साईजच्या ब्रशने आपण या पद्धतीने आपल्याला जशी डिझाईन करायची अशी तशी डिझाईन करायची आहे येथे मला जशी डिझाईन करायची आहे तशी डिझाईन येथे मी करून घेत आहे अगदी साधी सिंपल अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी करू शकता तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला डेकोरेट करू शकता अशा प्रकारे याच्यावरती कलर आणि डिझाईन आपण करून घेतलेली आहे आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते बघायचं आहे कलर आता सुकलेला आहे किती सुंदर दिसत आहे ते बघा अशा पद्धतीने अशा या करवंट्या टाकून न देता त्याचा असा वापर तुम्ही नक्की करा या करवंटीमध्ये मी झाड लावणार आहे त्यासाठी येथे मी पाणी घालणार आहे पाणी ओतलं तरी याच्यामधून पाणी खाली सांडणार नाही कारण की याला होल नाहीत त्यामुळे तुम्ही याच्या मध्ये पाणी घालून किंवा माती घालून सुद्धा झाड लावू शकता किंवा असेच हे तुम्ही पाणी चिमण्यांसाठी सुद्धा ठेवू शकता खूप छान ही आयडिया आहे येथे मी स्पायडर प्लांट घेतलेला आहे ते आपण या पद्धतीने याच्यामध्ये ठेवायचं आहे हे झाड आता याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे अशा प्रकारे तुम्हाला जसे हे वापरायचं आहे तसे तुम्ही वापरू शकता किती सुंदर दिसत आहे ते बघा तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा मी तुम्हाला नारळाच्या करवंटीपासून उपयोगी अशी सुंदर वस्तू बनवून दाखवणार आहे त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आता या करवंटीवरचा थोडासा हा भाग जो आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे त्यासाठी येथे मी तारेची घासणी घेतलेली आहे तारेच्या घासणीने आपण ही अशा पद्धतीने स्वच्छ अशी करून घ्यायचा आहे घासल्यानंतर तुम्ही बघू शकता हे किती स्वच्छ होत आहे अशाच पद्धतीने दोन्ही करवंट्याचे भाग आपण व्यवस्थित असे स्वच्छ करून घेतलेले आहेत आता आपण ही व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे त्यासाठी येथे मी पकड घेतलेली आहे अशा पद्धतीच्या पकडीने आपण आता हे व्यवस्थित जेवढं जमेल तेवढं कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे या करवंटीचा जेवढा भाग आपल्याला कट करता येईल तेवढा मी करून घेतलेला आहे आता याचं आपल्याला आणखीन काय करायचं आहे ते बघायचं आहे याला थोडं डेकोरेट करायचं आहे त्यासाठी इथे मी कलर करणार आहे कलर करण्यासाठी येथे मी ॲक्रेलिक व्हाईट कलर घेतलेला आहे आता आपण करवंटीच्या वरच्या बाजूस अशा पद्धतीने हा व्हाईट कलर लावून घ्यायचा आहे सर्व बाजूने व्यवस्थित लावता येईल अशा पद्धतीने तो लावून घ्यायचा आहे याच पद्धतीने दुसरी जी अर्धी करवंटी आहे त्याला सुद्धा या पद्धतीने लावून घ्यायचा आहे कलर सुकल्यानंतर आता आपल्याला इथे याच्यावरती डिझाईन करायची आहे त्यासाठी इथे मी ब्लू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे छोट्या साईजच्या ब्रशने या पद्धतीने याच्यावरती मी डिझाईन करणार आहे तुम्हाला जशी डिझाईन आवडते ज्या कलर करा कलरने करायला आवडते त्या कलरने तुम्ही करू शकता अशा पद्धतीने इथे मी अगदी साधी सिंपल पण सुंदर दिसणारी अशी डिझाईन केलेली आहे आता आपण ग्रीन कलरने या पद्धतीने याच्यावरती पानांची डिझाईन करायची आहे तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी जे कलर आवडतात तशी कलर तुम्ही करू शकता डिझाईन करू शकता अशा पद्धतीने दोन्ही करवंटीवरती डिझाईन केलेली आहे आता या दोन्ही करवंटीचे कलर आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आता दोन्ही करवंटीचा कलर सुकलेला आहे कलर सुकल्यानंतर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे ते बघूया येथे मी आता मोल्डिट क्ले घेतलेला आहे हे दोन्ही क्ले आपल्याला एकसारखे घ्यायचे असतात आता हे दोन्ही क्ले एकत्र घेऊन ते व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत क्ले आता मिक्स करून झालेला आहे त्याचा या पद्धतीने गोल करून घेतलेला आहे तो आपण मोठ्या करवंटीला या पद्धतीने लावून घ्यायचा आहे आता छोटी जी करवंटी आहे ती आपण या पद्धतीने या क्लेमध्ये बसवून घ्यायची आहे अशा पद्धतीने क्ले व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे हा क्ले सुकल्यानंतर याला तुम्ही वरून कलर करू शकता येथे हा ओला असल्यामुळे मी लगेच कलर करणार नाही क्ले आता लावून झालेला आहे अशा पद्धतीने आपण याचे एक स्टँड बनवलेला आहे तुम्हाला याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते आता मी दाखवणार आहे याचा खूप सुंदर असा उपयोग इथे तुम्हाला करून दाखवणार आहे याच्या आतमध्ये मी कलर केलेला नाही तुम्हाला जर कलर करायचा असेल तर कलर तुम्ही करू शकता आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया हे किती सुंदर दिसत आहे ते बघा याचा उपयोग मी धूप लावण्यासाठी करणार आहे याच्यामध्ये जर कलर लावला तर तो कलर जळण्याची शक्यता आहे त्यामुळे इथे मी कलर केलेला नाही पण जर का तुम्हाला कलर करायचा असेल तर तुम्ही कलर करू शकता आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे